नमस्कार मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक महत्त्वाची राजकीय घडामोड. भारतीय जनता पक्षाच्या संघटना पूर्व अंतर्गत नगरदेवळा आणि पिंपळगाव या दोन मंडळाचे अध्यक्ष जाहीर करण्यात आले आहेत. नगरदेवळा मंडळाचे नवे अध्यक्ष म्हणून गोविंद चंद्रकांत शेलार यांची, तर पिंपळगाव मंडळाच्या अध्यक्षपदी सौ शोभाताई शांतीलाल तेली यांची निवड झाली. ही निवड पाचोरा येथील शासकीय विश्रामगृहात तालुक्यातील सर्व कार्यकर्त्यांची उपस्थितीत पार पडली. या निवडीचे अधिकृत घोषणा जिल्हा सरचिटणीस श्री धनंजय मांडोळे यांनी केली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन भाजपा जिल्हा उपाध्यक्ष मधु काटे यांनी केले. बैठकीदरम्यान पहलगाम येथील अतिरेकी हल्ल्यात मृत पावलेल्या हिंदू बांधवांना सामूहिक श्रद्धांजली अर्पण करण्यात आली. संघटनाच्या निमित्ताने महाराष्ट्रभर सदस्य नोंदणी, बूथ समित्या आणि मंडल अध्यक्ष निवड प्रक्रिया पार पडली. पक्षाचे निष्ठावान सामान्य कुटुंबातील कार्यकर्त्यांना संधी दिल्याबद्दल सर्वत्र समाधान व्यक्त होत आहे. या यशाबद्दल मंत्री गिरीशभाऊ महाजन, खासदार स्मिताताई वाघ, आमदार मंगेशदादा चव्हाण सह अनेक मान्यवरांची अभिनंदन केले. या बैठकीला विविध जिल्हा आणि तालुका पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Aarogyadoot News पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.